Vasai Virar महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या घरावरती काल ईडीने छापा मारला आणि वसई विरार परिसरामध्ये एकच खळबळ माजलेली आहे. आपल्यासोबत या विषयावरती बोलण्यासाठी नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईक आहे. सर, काय सांगाल, एकंदरीतच आयुक्तांवरती झालेली ईडीची कारवाई कशी पाहता?
ईडीकडे मागे ईडीनी नगररचनाकार रेड्डी यांच्यावरती धाड टाकून कारवाई केली होती. त्यांच्या वसईतील असेल, हैदराबाद कार्यालय का घरी निवासस्थानी धाड टाकून कारवाई केली होती. त्याच्यातूनच काही धागेदोरे त्यांच्या हाती असेल. त्यामुळे वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त श्री अनिल कुमार पवार याच्या घरी घरी वसईला आणि अन्य बारा ठिकाणी त्यांची नाशिक असेल, ठाणा असेल, पुणा असेल, त्यांच्या घरी ईडीने कारवाई केली आहे. निश्चितपणे ईडीतून याच्यातून काहीतरी त्यांच्या हाती लागेल आणि पुढे आणखीन सर्च होऊन जे जे दोषी असतील, ज्यांनी चुका केल्या असतील, चुका डेलिबरेटली केल्या असतील, अनवधाने चुका होणं निराळं, पण चुका होते आणि चुकीतून आपला लाभ घेत प्राप्त झाला असेल त्याच्यावरती ह्या आमच्या स्वायत्त संस्था आहेत, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या निश्चितपणे कारवाई करणार.
परंतु आमदार साहेब, आयुक्तांची बदली जी आहे सतरा जुलै रोजी झाली होती आणि त्यानंतरचा जो कालावधी आहे त्यांनी वाढवून घेतला आहे आणि ज्या मंजूर करण्याच्या ज्या फाईल होत्या त्यांच्यावरती देखील साईन केल्याचा आरोप देखील करण्यात येतो, याकडे कसं पाहता?
असाही ह्या गोष्टीचा सर्व मी काय अभ्यास केलेला नाही. या सर्वाची माहिती ईडीकडे असेल. ईडी त्यासाठी जे ज्या नियमामध्ये कायद्यामध्ये प्रावधान आहे त्याप्रमाणे कारवाई करेल.
परंतु मागच्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये जे वसई विरारमध्ये अनधिकृत बांधकाम फोफावलेले आहेत त्यामुळे जे आहे आता कुठेतरी एक्केचाळीस इमारतीचा देखील मुद्दा होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती वाय एस रेड्डी यांच्यावरती देखील कारवाई झालेली आहे. आता या वसई विरारमधल्या अनधिकृत बांधकाम आणि ज्या ज्याला पाठीशी घालणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
निश्चितपणे जे जे लाभार्थी असतील, ज्यांनी ह्या गरीबाला मी विधानसभेमध्ये उपस्थित केलेलं की सेक्शन फिफ्टी सिक्स ए ह्याचा वापर वसई विरार महापालिकेमध्ये अधिकाऱ्यावरती झाला पाहिजे. ज्या ज्या अधिकाऱ्याच्या कार्यकाळामध्ये किंवा जे जे अधिकाऱ्याला जबाबदार असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी विधानसभेत होती. आणि त्याचप्रमाणे छप्पन section fifty six A M R T B ऍक्टचा आत्ता वापर ह्या संदर्भात पत्र मला वाटतं मागे आठ दहा दिवसापूर्वी का काहीतरी निघालं पत्र, आठ दहा ते पंधरा दिवसापूर्वी, की अधिकाऱ्याला जबाबदार विरार पूर्वेला सात माळ्याचा टॉवर अनधिकृतपणे उभा राहिलेला, सात माळ्याचा टॉवर विरार पूर्वेला ज्या टॉवरच्या बाजूला तीन फुटावरती दहा फुटावरती एक बाई बिल्डिंगचा स्लॅब फोडल्यामुळे बाई जागच्या जागेवरती मरते, तिची लहान मुली सुदैवाने वाचते, अशा बाजूला सात माळ्याचा टॉवर उभा राहतो, दिसत नाही अधिकाऱ्यांना. अधिकार दिसत त्यांना काय, त्यांना स्टे घ्यायपर्यंत वाढवायची आणि स्टे घेतला तरी काम चालू करायचं. म्हणजे बोगस सीसी बोगस ओसी लोकांना किती फसवायचं. आज या तीन बिल्डिंग इथे पडल्या आहेत, कोण जबाबदार आहे ना? हाताच्या दोन दोन फुटाचं अंतर, बिल्डिंग मध्ये दीड दीड फुटाचं, दोन दोन फुटाचं अंतर, कुठल्याही प्रकारे से त्यांना सोयी सुविधा नाहीत. अशा प्रकारे लोक जगत असतील, ह्यांना जे फसवत असतील त्यांच्या कोणाच्या मेहरबानी अशा बिल्डिंग उभ्या राहतात. निश्चितपणे जे लाभार्थी असतील त्याच्यावरती या अशा स्वायत्त संस्था आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार निश्चितपणे कारवाई करणार.
आपण यामध्ये काही राज्य सरकारकडे पाठपुरावा करणार आहे?
निश्चितपणे एक आमदार म्हणून माझं जे कर्तव्य आहे ते निश्चितपणे मी प्रामाणिकपणे पार पाडणार.
नक्कीच आपण जर बघितलं असेल जे आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे की राज्य सरकारकडे देखील महापालिकेमध्ये जे चालणारे घोटाळे आहेत हे देखील पाठपुरावा करणार असल्याची देखील माहिती आमदार साहेबांनी दिलेली आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Virar.